मिरज तालुक्यातील रयत शिक्षण संस्थेच्या नांद्रे विद्यालय नांद्रे येथे अनोख्या पद्धतीने रंगपंचमी साजरी. तोंडावर रंग आणि मुलं झाली चित्र. नांद्रे विद्यालयात अनोखी रंगपंचमी साजरी झाली. मिरज तालुक्यातील रयत शिक्षण संस्थेच्या नांद्रे विद्यालय नांद्रे येथे अनोख्या पद्धतीने रंगपंचमी साजरी करण्यात आली. चित्रात भरण्याचा रंग मुलांच्या तोंडावर लागला आणि मुलं चित्र बनून गेली. विद्यालयाचे कलाशिक्षक काष्ठशिल्पकार अशोक जाधव यांनी रासायनिक रंगाचा वापर टाळून पाणी वाचवत कोणालाही दुखापत होऊ न देता चला खेळूया रंग म्हणत विद्यार्थ्यांसोबत कलात्मक पद्धतीने रंगपंचमी साजरी केली. जाधव सरांनी आपल्या कुंजलातून कोणाला हनुमान बनवले, कोणाला माकड, एकीला वाघीण, दुसरीला बनवले नागिन अशा विविध रूपांच्या आविष्कारातून विद्यार्थ्यांचे रंगात रंगले जीवन आणि हर्षात फुलले मन. रंगपंचमीच्या रंगांनी रंगली अशी एक शिंपण. या सर्व विद्यार्थ्यांनी प्रत्येक वर्गात जाऊन नैसर्गिक रंग लावा आणि रासायनिक रंग टाळा असा संदेश देत रंगपंचमीच्या सगळ्यांना शुभेच्छा दिल्या. विद्यालयातील हा आगळावेगळा रंगोत्सव पाहून मुख्याध्यापक जे. ए. आडमुठे यांनी जाधव सरांचे आणि विद्यार्थ्यांचे कौतुक केले. सर्व विद्यार्थ्यांबरोबर शिक्षक स्टाफ हा रंगोत्सव पाहून आनंदून गेला.
नांद्रे विद्यालय नांद्रे येथे आज रंगपंचमीचा सण आपण कुठल्याही केमिकलचा वापर न करता नैसर्गिक रंगाचा वापर करून सर्व वर्गातील विद्यार्थ्यांचे श्री जाधव येळी यांनी अनोख्या पद्धतीनं आज विद्यालयात रंगपंचमीचा सण साजरा केला आणि यामध्ये बरेच विद्यार्थी उत्स्फूर्तपणे सहभागी नोंदवले आणि वेगवेगळ्या विद्यार्थ्यांनी मुखवटे वगैरे तयार केले, मुखवट्यांचं सादरीकरण केलं.